नमस्कार, मी Vijaya Waman. माझ्यासारखा डाऊट तुम्हाला सुद्धा आहे का की पवार आणि शिंदे एकत्र येऊन ठाकरे आणि फडणवीसांची विकेट काढण्याचा प्रयत्न करतायत? म्हणजे मला डाऊट असला तरी गल्लेबोळामध्ये चर्चा सुद्धा अशीच आहे. थोरल्या पवारांनी गेल्या महिन्यात 10 दिवसात 2 वेळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली आणि उद्धव ठाकरेंच्या छातीत कळ निघाली. पवारांचं ते कोणाची दुखरी नस केव्हा दाबायची हे त्यांना चांगलंच ठाऊक आहे. शिंदेंची भेट घेतली, परंतु चर्चा वेगळीच रंगली. पवारांचा विधानसभा निवडणुकांआधीचा डाव वेगळा आणि विधानसभा निवडणुकीनंतरचा डाव वेगळा असतो. 2014च्या बाहेरून पाठिंब्याचा किस्सा अजूनही उद्धव ठाकरे विसरलेले नसतील. त्यामुळे शरद पवार विधानसभेनंतरची काही गणितं जुळवू पाहतायत का, अशी चर्चा सुरू होणं सुद्धा साहजिकच आहे. नागालँडमध्ये शरद पवारांनी भाजपला दिलेला पाठिंबा विसरू नका. शिंदेशी जवळीक साधणारी पवारांची अलीकडची विधानं सुद्धा याच मुद्द्याला खतपाणी घालतात, परंतु महाविकास आघाडीला याची कानोकान खबर नाही. पवारांचा हा डाव नेमकं काय सूचित करतोय? विधानसभा निवडणुकीनंतर जनतेचा कौल महाविकास आघाडी विरोधात गेला तर पवार आपल्यासाठी सर्व पर्याय खुले ठेवतायत का, याची चर्चा आपण आजच्या या व्हिडिओतून करणार आहोत. राज्यात आगामी काळात विधानसभेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षात जागा वाटपासाठी रणनीती आखली जात आहे. महाविकास आघाडीचे तीनही पक्ष कामाला लागलेत. मग असं असताना शरद पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात जवळीक वाढताना दिसते. शरद पवार यांनी या महिन्यात 3 ऑगस्ट आणि गेल्या महिन्यात 22 जुलैला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. शरद पवार आणि शिंदे यांच्या 2 वेळा झालेल्या भेटीनं ठाकरे गटाकडून चिंता व्यक्त करण्यात आली. एकीकडे ठाकरे रोज काही ना काही कारणांवरून शिंदे आणि महायुतीच्या नेत्यांना शिंगावर घेताना दिसतात, तर दुसरीकडे पवार मात्र शिंदेशी संबंध जोपासताना दिसतात आणि हेच संबंध ठाकरेंना खटकतात. राज्यात विधानसभा निवडणुका अवघ्या 2 महिन्यांवरती आलेल्या असताना शरद पवार आणि शिंदे यांच्या सलग झालेल्या 2 भेटी या ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी लिटमस टेस्ट असल्याचं विश्लेषण राजकीय जाणकार करतात. उद्धव ठाकरे यांनी धारावी पुनर्विकास प्रकल्प अदानी उद्योग समूहाला देण्याला कडाडून केलेला विरोध, त्यांची महाविकास आघाडीत भूमिका स्पष्ट आहे. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं तर धारावी पुनर्विकास प्रकल्पाचं टेंडर रद्द करू अशी भूमिका उद्धव ठाकरे यांनी मांडली आहे. विशेष म्हणजे काँग्रेसची देखील काही वेगळी भूमिका नाहीये, मात्र याला अपवाद आहेत ते शरद पवार. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी वेळोवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उद्योगपती गौतम अदानी यांच्या मैत्रीवरती टीका केली आहे. असं असताना पवार आणि गौतम अदानी यांच्यातील मैत्रीपूर्ण संबंध हा चर्चेचा विषय.
त्यामुळे शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली तेव्हा त्यांच्या धारावी पुनर्विकास प्रकल्पाबाबत चर्चा झाली असणं स्वाभाविकच आहे. दुसरीकडे राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलाय. मराठा आरक्षणामुळे मुख्यमंत्री शिंदे यांची कोंडी झालेली आहे. ही कोंडी फोडण्याचा प्रयत्न शरद पवार यांच्याकडून केला जात आहे का, याची देखील माहिती ठाकरे गट आणि काँग्रेसकडून घेतली जात असल्याचं देखील आता बोललं जात आहे. ओव्हरऑल विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी आणि महायुतीच्या नेत्यांमध्ये जागा वाटपासाठी बैठका पार पडतात. दुसरीकडे शरद पवार हे वारंवार एकनाथ शिंदे यांना भेटून दबावाचं राजकारण करत आहेत, असा देखील चर्चेचा सूर राजकीय वर्तुळात सुरू आहे. पवार आणि शिंदे यांच्या भेटीचं आणखी एक विश्लेषण केलं जात आहे, ते म्हणजे राज्यात सध्याच्या घडीला कोणत्याही एका पक्षाचं सरकार निवडून येणं अशक्य आहे किंवा तसं घडणं सुद्धा खूपच कठीण आहे. अशा काळामध्ये निवडणुकीच्या निकालानंतर वेगळं काही समीकरण आपल्याला अस्तित्वात आणता येऊ शकतं का, त्यासाठी शरद पवार यांची साखर पेरणी सुरू आहे का, अशी चर्चा सुद्धा सुरू आहे. भलेही सध्या शरद पवार हे साखर कारखान्यांचा मुद्दा, दूध उत्पादक संघाचे प्रश्न, मराठा आरक्षण अशा मुद्द्यांसाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेत असतील, या मात्र फक्त आणि फक्त बातम्यांच्या हेडलाईन आहे. बंद दाराआड नेमकं काय घडतंय हे कुणालाच ठाऊक नाही. त्यामुळे या बैठकीमुळे ठाकरे गटात चर्चा सुरू आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गेल्या काही दिवसांमध्ये अनेक विषयांवरती शरद पवार आणि उद्धव ठाकरेंमध्ये मतभिन्नता दिसून आली आहे. अगदी लोक माझे सांगाती या शरद पवारांच्या आत्मकथेतही त्यांनी उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री काळावरती टीका केली आहे. उद्धव ठाकरे मंत्रालयात येत नसल्यानं आम्हाला चिंता वाटत होती, असं मत शरद पवारांनी पुस्तकात लिहिलेलं आहे. त्यावरून देखील उद्धव ठाकरे शरद पवारांवरती नाराज होते. नंतर उद्योगपती गौतम अदानी व त्यांच्या समूहाला उद्धव ठाकरेंचा विरोध देखील पवारांना खटकतच आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत सांगलीची जागा ठाकरेंनी परस्पर जाहीर केली होती. यातून काँग्रेससह पवार देखील ठाकरेंवरती नाराज होते. नुकत्याच झालेल्या महाविकास आघाडीच्या संयुक्त मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा अशी मागणी करत शरद पवारांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला होता. त्यावरूनही दोन्ही नेत्यांमध्ये कलगीतुरा रंगला होता. महाविकास आघाडीने नुकतीच महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. या आंदोलनातही महाविकास आघाडी नेत्यांची एकी दिसून आलेली नाही. सर्वांनी आपापल्या शहरांमध्ये मूक आंदोलन करत वाढत्या बलात्कारांच्या घटनेचा निषेध केला होता. या सर्व कारणांमुळे पवार विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीत जाण्याचा विचार करतायत का, असा प्रश्न निर्माण होणं सुद्धा साहजिकच आहे. त्यामुळे येत्या काळात महाविकास आघाडीतील नेत्यांमधील दरी अजून वाढेल की कमी होईल हे पाहणं महत्त्वाचं असलं तरी पवार आणि शिंदे मिळून फडणवीस आणि ठाकरेंचा गेम तर करत नाहीये ना, हा जो मला आलेला अंदाज आहे याबाबत तुम्हाला काय वाटतंय जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.